नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला मिरचीची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला भन्नाट अशी लागणारी ही मिरचीची भाजी एकदा तरी बनवून बघा. एकदा जर बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाशाल, इतकी स्वादिष्ट अशी लागते. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण ह्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या घेताना ह्या पोपटी कलरच्या मिरच्या घ्या, त्या खायला खूपच रुचकर अशा लागतात. त्यांना स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या. सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. अशा या पद्धतीने दोन भागा करून घ्या. त्यातलं सर्व बी आपल्याला काढून टाकायचं आहे. या मिरच्या खाण्यासाठी तिखट नसतात, त्याच्यामुळे त्याची भाजी खायला छान लागते. या पद्धतीने कट करून बी काढून घेतलंय. आता एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. भरपूर सारा लसूण घेतलाय, त्याला ठेचून घेतले. लसूण हा नेहमी भाजीला ठेचून घालायचा, त्याची चव ही वेगळीच लागते. या पद्धतीने ठेचलेला लसूण घालून घेऊया. त्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा इतकी लाल मिरची पावडर घालूया, धना पावडर, हळद पावडर. मिरचीला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर सारी कोथिंबीर घालूया, तिला व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आता आपण हिरव्या मिरच्या घालूया, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. अगदी थोडीशी आपल्याला साखर टाकायची, जास्त नाही, अर्धा चमचा इतकी साखर टाकली आहे. लिंबाचा रस पिळून घेऊया. मीठ मिरचीमध्ये परतून घ्यायचं आपल्याला. जितकी व्यवस्थित परतल्या जाते ना ही मिरची, जितकी व्यवस्थित मिक्स होते तितकी खायला चविष्ट अशी लागते. गॅस हा कमीच ठेवा, कमी गॅसवरच ह्या मिरच्या आपल्याला परतवायच्या आहेत. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनटं शिजून घेऊया. हे बघा, पाच मिनटं झाले, आपली मिरची व्यवस्थित शिजली आहे. आता आपण झाकण काढूया. किती छान परतली तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा इतका शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाणे हे भाजून जाडसर असा कूट करून घेतलाय, तो घालून घेतलाय एक चमचा इतका. एक चमचा इतकं डाळीचं पीठ घालूया. डाळीचं पीठ हे आवर्जून घाला, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्या कितपत मिरच्या आहे त्या अंदाजानुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट आणि डाळीचं पीठ घालू शकता. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून मिरचीला व्यवस्थित वाफून घेऊया. मिरचीवर झाकण ठेवलं ना आपलं डाळीचं पीठ व्यवस्थित वाफल्या जातं आणि ती मिरची पण खायला खूपच रुचकर अशी लागते. आपलं डाळीचं पीठ व्यवस्थित वाफलंय, आपली गरमागरम मिरचीची भाजी तयार झाली आहे. झटपट होणारी ही मिरचीची भाजी आहे. घरामध्ये जर तुमच्याकडे भाजीला जर काही नसेल तर या पद्धतीची मिरचीची भाजी बनवून बघा, खायला खूपच चविष्ट अशी लागते. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने मिरचीची झटपट होणारी भाजी तर नक्की बनवून बघा. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.